आमचा गावाकडचा मसाला आहे येसोर टाईप. आमच्या विदर्भातले सावजी मसाले, विदर्भातले खडे मसाले वगैरे सगळं आम्ही तिकडचं आहे, त्याच्यामुळं आमची स्पेशालिटी थोडी वेगळी आहे. आम्ही बाजारातील मसाले थोडे कमी वापरतो इकडले. आमचे स्पेशल दळलेले मसाले असतात, तेच आम्ही वापरून आमच्या रस्सा वगैरे भाज्या त्यातच बनवतो सगळ्या. आणि मेन म्हणजे आमचे ग्रेव्ही वगैरे जास्त बनवत नाही, आमचे कोरडे मसाले असतात. जसं सूप असं नॉनव्हेज आहे तर सूप त्याला डायरेक्ट कोरडा मसाला सुपाला टच केला की आमची ग्रेव्ही तयार होऊन जाते.
मित्रांनो, चला जेवायला. मी सध्या आहे छत्रपती संभाजीनगरातील शिवाजीनगर या भागामध्ये. या भागात नुकतंच एक hotel सुरू झालं आहे. हॉटेलचं नाव आहे स्वाद मराठी. तर आता आपल्यासोबत hotel मालक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून आपण प्रत्येक थाळीचं काय वैशिष्ट्य आहे, त्याच्यामध्ये काय काय मिळतं आणि त्याच्या किमती काय आहेत ते जाणून घेऊ.
माझं नाव शिवा गीते, hotel swad marathi. आमच्या हॉटेलचा पत्ता आहे शिवाजीनगर रोड, सह्याद्री हिलच्या समोर, RK tower, shop number 1 आणि 8 अशा एरियामध्ये आमचं hotel आहे. आमचं पहिलं क्रांती चौकामध्ये होतं. स्पेशल अशी सोळई पातळी थाळी यांना बंजारा समाजामध्ये फार प्रतिष्ठित असती. याच्यामध्ये सोळई भेटल, त्याच्यानंतर रस्सा भेटल, मांडा भेटल, जे पातळी वाटी म्हणतात त्यांच्या भाषेमध्ये. नरम असलेली मांडा टाईप रोटी असती. हिला बनवणं म्हणजे हिला डायरेक्ट हातावर बनवलं जाते, लाटून वगैरे नाही बनवतात तिला. ही स्पेशल युनिक आमची स्पेशालिटी आहे. स्पेशल सोळई पातळी वाटीची थाळी तुम्हाला 250 रुपयामध्ये जाईल. फुल जेवण आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये सोळई, रस्सा येईल, त्याच्यात पण सळई येईल, त्याच्यानंतर सूप वाटी येईल, त्याच्यानंतर फ्राय बॉईल अंडा येईल, त्याच्यानंतर राईस येईल. आणि याच्यामध्ये रस्सा, राईस किंवा हे मांडा सगळं तुम्हाला अनलिमिटेड भेटून जाईल.
सळई म्हणजे मला समजलं नाही काय सळई.
सळई म्हणजे जे बकराचं असतं आपलं, कोणी त्याला वजडी म्हणतं, कोणी बोटी म्हणतं, कोणी सळई म्हणतं, असं ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्या ज्या भागात जे नाव आहे त्या पद्धतीने त्याला म्हणतात.
अच्छा. बरं.
त्याच्यामध्ये फक्त हे पीसेस जे असते यांची वजडी ती लिमिटेड येईल, बाकी सगळं अनलिमिटेड आहे. त्याच्यानंतर फिश थाळीमध्ये आपल्याला एक अख्खा फिशचा पीस येईल, त्याच्यानंतर 2 पीसची भाजी येईल, सूप वाटी येईल, बॉईल अंडा येईल, राईस येईल, भाकर किंवा तंदूर किंवा चपाती जसं कस्टमर मागेल तसं आम्ही त्यांना देऊ. थाळीची किंमत आहे 240 रुपये फक्त. त्याच्यानंतर ही मटन थाळी आहे, स्पेशल मटन. यातमध्ये मटनमध्ये तुम्हाला कंदुरी मटन, saoji mutton आणि डवारा मटन, जसं कस्टमरला पाहिजे आम्ही तसं देतो. याच्यामध्ये तुम्हाला 4 पीसची भाजी येते, 1 पीस सूपमध्ये येतो आणि याच्यामध्ये बोटी फ्राय पण येते तुम्हाला, किंवा बोटी ठेसा बोटी येते, बोटी फ्राय येते किंवा नमकीन बोटी येते, जसं कस्टमरला पाहिजे आम्ही तसं बोलून देतो. बॉईल अंडा येतो फ्राय केलेला, राईस येतं, त्याच्यानंतर भाकरी घ्या, तंदूर घ्या, चपाती घ्या, काही पण घ्या, हे अनलिमिटेड असतं पूर्ण. त्याचे 290 रुपयाला जाते मटन स्पेशल थाळी. त्यानंतर स्पेशल चिकन थाळी पण आहे आपली. याच्यात लेग पीसची भाजी येते, लेग पीस असेल तर, लेग पीस नसला तर 2-3 पीस याच्यात हे भाजी येते, 2-4 पीसचा फ्राय किंवा ठेसा येतो, सूप वाटी ती, बॉईल अंडा येतो, राईस येतो. याच्यामध्ये पण भाकरी, चपाती, तंदूर रोटी हे अनलिमिटेड, रस्सा पण अनलिमिटेड. त्याच्यानंतर ही अंडा थाळी आहे. याच्यामध्ये दोन अंड्याची भाजी येते, अंडा भुर्जी येते, सूप वाटी पण येते, रस्सा, राईस आणि भाकरी, तंदूर हे अनलिमिटेड आहे पूर्ण. याची 190 रुपयाला थाळी आहे. आणि हां, चिकन थाळी पण 190ला आहे.
अंडा थाळी 190. आपल्या हॉटेलची वेळ कशी नाही?
वेळ आपली सकाळी 11 ते रात्री 11पर्यंत. साध्या थाळ्यामध्ये व्हेजमध्ये पण आहे साधे, त्यामध्ये व्हेज पण स्पेशल आहे आपलं, जसं पनीर आहे, साधी व्हेज थाळी आहे. बाकी व्हेजमध्ये मेन कोर्समध्ये बऱ्याच भाज्या आहे, जसं पालक पनीर, पनीर मसाला, दाल तडका, शेवगा बैंगन, हे पण आम्ही सगळ्या व्हेजमध्ये पण चांगल्या पद्धतीनं प्रोव्हाइड करतो. आमचा गावाकडचा मसाला आहे येसोर टाईप. आमच्या विदर्भातले सावजी मसाले, विदर्भातले खडे मसाले वगैरे सगळं आम्ही तिकडचं आहे, त्याच्यामुळं आमची स्पेशालिटी थोडी वेगळी आहे. आम्ही बाजारातील मसाले थोडे कमी वापरतो इकडले. आमचे स्पेशल दळलेले मसाले असतात, तेच आम्ही वापरून आमच्या रस्सा वगैरे भाज्या त्यातच बनवतो सगळ्या. आणि मेन म्हणजे आमची ग्रेव्ही वगैरे जास्त बनवत नाही, आमचे कोरडे मसाले असतात. जसं सूप असं नॉनव्हेज आहे तर सूप त्याला डायरेक्ट कोरडा मसाला सुपाला टच केला की आमची ग्रेव्ही तयार होऊन जाते. त्यामुळं ताजी ताजी पण राहते आणि त्याचा वास वगैरे येत नाही. फ्रेश कस्टमरला फ्रेश भेटतं खायला. मला जवळपास या क्षेत्रामध्ये 12-13 वर्ष झालेले आहे hotel क्षेत्रामध्ये. पहिल्यापासून बऱ्याच ठिकाणी काही नोकरी केली मॅनेजर म्हणून हे करून, त्याच्यानंतर मग स्वतःच असं छोटंसं एखादं टाकावं म्हणलं. नोकरी केल्यापेक्षा छोटंसं आपलं एखादं असलं छोटं मग तर आपण आपल्या पद्धतीनं कस्टमर हँडल करू शकतो, चांगल्या पद्धतीने त्यांना देऊ शकतो. जसा अनुभव आहे आपला व थोडं अलग अलग वेगवेगळ्या पद्धतीनं जसं काहीतरी वेगळं कस्टमरला देण्याचा प्रयत्न करतो. आमचा पत्ता आहे RK towers, shop number 1 आणि 8, शिवाजीनगर रोड, मोठ्या टाकीच्या बाजूला. त्यानंतर मोबाईल नंबर आहे आमचा 7709313812.